नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमधून स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतील पल्लवीची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या अभिनेत्रीचे खरे नाव Puja birari आहे आणि हिचा जन्म तारीख नऊ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णवला झाला. हिचे सध्याचे वय अठ्ठावीस वर्षे आहे. तरी या अभिनेत्रीची उंची पाच फूट सात इंच आहे. तर या अभिनेत्रीचा छंद अभिनेत्री व मॉडेल आहे. तर हिचे मूळ गाव पुणे आहे. हिचा धर्म हिंदू आहे. तर ती सध्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण बी सी ए झालं आहे. पूजाचे बाबा सुनील बिरारी आणि हिच्या आईचे नाव माधुरी बिरारी असे आहे. तर तिला एक बॉयफ्रेंडसुद्धा आहे. तर हिच्या बॉयफ्रेंडचे नाव अनिकेत म्हसवेकर आहे. तर मालिका साजना अस्तित्वाचा स्वाभिमान अशा मालिकेमध्ये हिने दर्जेदार भूमिका साकारली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पल्लवी आवडते का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.